तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हां, मलासुद्धा घाई होते कारण मला इथे यायचं होतं, मान वॉटर सप्लाय कॉलनी. सो दरवर्षी ना पामगावावरून पदयात्रा जाते शिर्डीला गुढीपाडव्याच्या दिवशी आणि सर्व जातात हां चालत, म्हणजे ज्यांना पण पॉसिबल आहे त्यांना. आणि आम्ही पप्पांना सी ऑफ करण्यासाठी येतो, कारण माझे पप्पा दरवर्षी ह्या पदयात्रेमध्ये जातात. त्यांना 23 वर्ष झाले ते जात आहेत या पदयात्रेला आणि I can't believe की पप्पा इतकं कसं चालतात, त्यांना त्राससुद्धा झाला नाही आहे इतका. So I am proud of you पप्पा. आणि त्यानंतर आम्ही इकडे महाप्रसाद घेतला. थोडी गर्दी होती, थोडी गरमी पण होती, बट नो कंप्लेंट्स, कारण जर तुम्हाला काही गोष्टी एन्जॉय करायच्या असेल ना, तर काही गोष्टी सहन पण कराव्या लागतात. आणि मला नक्की पप्पांना सी ऑफ करायला जायचंच होतं. पॉसिबल आहे तर का नाही जायचं, हो की नाही? आणि गुढीपाडवा आहे, किती शुभ दिवस आहे हा. ह्या दिवशी साईबाबांचे दर्शन झाले तर मग किती त्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असू शकते. सो आम्ही इथे महाप्रसाद घेतला, सर्वांना भेटलो, सगळ्यांना सी ऑफ केलं, सर्व मामांना, काकांना, खूप लोकांना भेटलो आम्ही. आणि त्यानंतर साईबाबांचं दर्शन घेतलं, सुंदरसं दर्शन जातानासुद्धा आणि आलो तेव्हा पालखीचं दर्शन घेतलंच. त्यानंतर फोटोज क्लिक केले. तुम्हाला माझे फोटोज कसे वाटले मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि माझे व्हिडिओ थोडे तरी आवडले असतील ना, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम साईराम, बाय बाय.